ही मंदिराची कमान, श्री क्षेत्र काळ भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आगडगाव. मित्रांनो, आगडगावला येऊन मी आता रक्त पण डोनेट करतोय. फर्स्ट टाइम रक्त डोनेट करतोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉग मध्ये. आज रविवार आणि आज आपण आलोय आपल्या अहिल्यानगर मध्ये फिरायला. म्हणजे कुठं अहिल्यानगरचं हिल स्टेशन आगडगाव. आगडगाव इथं आलोय मंदिरात, काळ भैरवनाथ मंदिर दर्शन करण्यासाठी आणि इथं आमटी भाकर खाण्यासाठी. तर आजचा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ एकदम धमाल होणार आहे मित्रांनो. तर आमटी भाकर इथं एकदम चविष्ट भेटते, म्हणजे भेटते नाही, प्रसाद असतोच तो पहिली गोष्ट. आणि मी चार वर्षानंतर आज आगडगावला आलोय आणि नगरमध्ये राहून पण आगडगावला कधी आलो म्हणजे एकदाच आलेलो आहे, ते बी आमच्या फॅमिली सोबत आलेलो आहे. आणि आज मी आणि मयूर भाऊ, तुम्हाला माहिती ना आपले मयूर भाऊ कोण आहेत, तर मयूर भाऊ आपले आज कॅमेरामॅन आहे आणि त्यांचा पण कॅमेरामॅन मीच आहे आज. त्यांचं पण ब्लॉगिंग चॅनल आहे आणि आपलं पण ब्लॉगिंग चॅनल आहे. चला तर मग आता तुम्हाला पवनचक्की दाखवतो तुम्हाला इथं मी. तर ही पवनचक्की आहे इथं. बघ ना कसं वातावरण यार आपल्या नगरचं, इथं येऊन खरंच भारी वाटतं. आणि पावसाळ्यात असं वातावरण पावसाळ्यातच बघायला भेटतं. या साईडला नगर सिटी आहे, ही नगर सिटी. आणि पहिली गोष्ट नगरला नाही का लय जण काय आहे त्या नगरमध्ये, काय आहे नगरला मध्ये, अरे नगरमध्ये लय काय बघण्यासारखं आहे, लय काय बघण्यासारखं आहे. फक्त अं, फिरलं पाहिजे माणसाने, फिरलं तरच आपल्याला नगर आपलं कळण. पहिली गोष्ट लय मोठा जिल्हा आहे हा, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा आहे आपला अहिल्यानगर. चला आता मंदिराकडे जाऊ. लय आता मी स्टार्टिंगचं लय एन्जॉय केलाय, तर मस्तपैकी परिसर पाहिलेला आहे आपला अहमदनगरचा, सॉरी अहिल्यानगरचा. आता मंदिराकडे जाऊ, दर्शन वगैरे करू, आमटी भाकर खाऊ आणि मग थोडंसं अजून थोडंसं एक्सप्लोर करू मंदिराचा आजूबाजूचा परिसर. तर चला मित्रांनो, अशा प्रकारे हे गाव आहे, म्हणजे वस्ती आहे इथं. आणि पुढं समोर मंदिर तुम्हाला कमान दिसते का नाही काय माहिती, पण तुम्हाला कमान पुढे जवळ गेल्यावर दाखवणार आहे मंदिराची कमान कुठं आहे. ही मंदिराची कमान, श्री क्षेत्र काळ भैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आगडगाव. मित्रांनो तुम्ही गर्दी बघितली, किती गर्दी इथं, दर रविवारी एवढीच गर्दी असते. तर मित्रांनो आपल्यासोबत एक छोटासा मित्र भेटला इथं. तू इथंच राहिलाय ना?
हा.
इथंच राहतो ना तू? मग आता हा आपल्याला मंदिराचा परिसर दाखवणार आहे. परत मंदिराचं दर्शन पण म्हणजे आपण दर्शन काय करता नाही यायचं, कारण एवढी गर्दी असल्यामुळे तुम्हाला गर्दी दाखवतो किती गर्दी इथं. आता सध्या आपण पार्किंग मध्ये आणि समोर आहे ना, ही समोर गर्दी दिसते का? आपल्यासोबत मयूर भाऊ पण आहेत, पण त्यांना सगळं माहिती. पण या छोट्याला पण आज छोट्या म्हणलं की नाही मला व्हिडिओ मध्ये थोडंसं दाखवा म्हणून छोट्या. आणि छोट्याचे मामा आहेत ना, हे छोटेचे मामा पोलीस इथं मंदिराचं बाहेर असतात ते. चला मग.
जर तुम्हाला नारळ, फूल, हार जर तुम्हाला न्यायचा असेल आतमध्ये तर तुम्ही इथून सर्व खरेदी करू शकता मंदिराच्या बाहेरच्या परिसरामधून.
मित्रांनो, आपण आता लाईन वगैरे लावणार नाहीये, डायरेक्ट दर्शन घेणार आहे आपण. मुखदर्शन घेऊन आपण डायरेक्ट अन्न क्षेत्रामध्ये जाणार, तिथे जाऊन जेवण करणार.
तर दर्शनासाठी इथून लाईन लागते आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर दर्शन होतं आपलं. तर म्हटलं चला आपण काय करू, एवढी गर्दी पाहून म्हटलं चला मुखदर्शन घेऊ आणि मुखदर्शन घेतल्यानंतर जेवण करू.
किती किती वाजता आरती होती? सकाळी सात वाजता एक होती, नंतर आणि दुपारी,
हा, आणि बारा वाजता एकदा होती, दुपारी बारा वाजता एकदा होती, त्याच्यानंतर नाही होत.
त्याच्यानंतर नाही होत. आणि नंतर संध्याकाळी गर्दी किती वाजता कमी होती?
गर्दी पाच वाजेपर्यंत गर्दी कमी होती.
आणि जेवण किती वाजेपर्यंत चालू असतं इथलं?
जेवण बारा ते तीन.
बारा ते तीन वाजता.
जेवणासाठी किती गर्दी झाली इथं बघा आणि वरती पंगत चालू आहे. याच्यानंतर आपला नंबर लागतो का नाही माहीत नाही.
मित्रांनो, आता वीस मिनिटं बसावं लागेल इथं. एवढी लाईन गर्दी झाली इथं आणि वरती आता एक लाईन गेली. वरती किती लोक बसतात टोटल? बाराशे पंधराशे लोक बसतात वरती ऍट अ टाइम. म्हणजे आता वरती हजार एका लोक असतील, एका दीड हजार. आज गर्दी जास्त असल्यामुळं दीड हजार लोक वरती बसले असतील जेवण करायला आणि वीस मिनिटात त्यांचं जेवण उरकणार आणि मग आपली आपला नंबर लागणार जेवणासाठी. इथं तुम्ही गर्दी बघू शकता, अजून लोक लाईनीतला उभे आहेत.
वीस मिनिटानंतर ही शेवटची पंगत होती आणि त्याच्यानंतर अन्न छात्रालय बंद होणार होतं.
मित्रांनो, आगडगावला येऊन मी आता रक्त पण डोनेट करतोय. फर्स्ट टाइम रक्त डोनेट करतोय आणि डोनेट केलं पाहिजे, प्रत्येक सहा महिन्याला रक्त डोनेट केलं पाहिजे. आता हे आता चाललंय फर्स्ट टाइम. आता मी चप्पल घालायला आलतो इथं, पण हे इथं दिसलं, म्हणलं चला आपण रक्त डोनेट करू.
तर या ठिकाणी सागर भाऊंना हे हे सगळं जे कार्यक्रम चालला होता डोनेशन.
दर तीन महिन्याने रक्तदान करा.
सागर भाऊ, हे काय करताय बरं तुम्ही नेमकं?
हे करतोय मी आता, त्यांनी सांगितलं तसं करावं लागतं.
पंपिंग, ब्लड फास्ट पंपिंग करा, पंपिंग म्हणजे रक्त जम्पिंग करण.
मित्रांनो, जेवण झालं, रक्त पण डोनेट केलं. अं, इथं रक्त डोनेट होतं. मी फर्स्ट टाइम आज रक्त डोनेट केलं इथं आगडगावला. खूप भारी वाटलं जरा, म्हटलं चला रक्त पण डोनेट करूया. गर्दी वगैरे कमी झाली. आता हे मंदिर. मित्रांनो, अशा प्रकारे आपलं दर्शन झालंय आणि मला वाटलं नव्हतं दर्शन होईल म्हणून, पण आता दर्शन झालंय. जेवण करून मस्तपैकी दर्शन केलंय. गर्दी असल्यामुळं म्हणलं चला पहिले जेवण करू मग दर्शन करू. तर दर्शन झालं.
मित्रांनो, मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला असं छोटंसं एक तलाव आहे, पण ह्यावेळेस थोडंसं पाणी कमी असल्यामुळं आम्ही पाणी पार त्या गाडीपर्यंत असतं. तुम्हाला ती गाडी दिसते का? तिथपर्यंत पाणी असतं, पण ह्यावेळेस पाणी खूप कमी आहे. बरं भाऊ, पाणी लईच कमी आहे ना?
कमी झालं पाणी आता.
पाऊस एवढा झालाच नाही कसं
आता पावसाळा चालू झाला की परत पाणी वाढेल.
पाणी वाढून त्या दगडांपर्यंत पाणी जातं पर. हम्म.
फायनली मित्रांनो, आपला ब्लॉग इथं संपवतोय मी आणि नेक्स्ट ब्लॉग आहे गोरक्षनाथगड. तर गोरक्षनाथ गडावर आपल्याला मंदिराचं दर्शन करण्यासाठी जायचंय. तर हा ब्लॉग इथं संपवतोय. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, कॉमेंट करा, तुमची प्रतिक्रिया व्यक्त करा मित्रांनो. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.